करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला आनंदी न राहण्यासाठी लोक प्रयत्न करत असतात. मग ज्याप्रमाणे लोक बघा प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये कशी दुःख येतील हे पाहण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपलं जीवन खराब करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपलं दुःख आपण कधीही कोणाला सांगायचं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनात येणारे सुखाचे दिवस जसं आपण कोणाला सांगत नाही. आपल्याजवळ आलेला पैसा कोणाला सांगतो का? माझ्याजवळ एवढे पैसे आहेत, माझ्याजवळ एवढे दागिने आहेत, सांगतो का? नाही. परंतु ज्या ज्या वेळेला आपल्याकडे दुःख येतात ना, दुःखाचा प्रसंग असू दे, कुठलाही संकट असू दे, आपण लगेच फोन करतो. नातेवाईक असू दे, मित्रमंडळी असू दे किंवा आपल्या बघा शेजारी पाजारी असू दे, आपल्याला झालेलं दुःख हे त्यांच्या जीवनामध्ये सुखाचा दिवस असतो, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. कधी कधी बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जेव्हा दुःख होतं त्यावेळी आपण रडत नाही, कारण बघा आपण मनातल्या मनात काय करत असतो, रडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच काय, लोकांना दाखवत नाही की आपल्या जीवनामध्ये किती दुःख आहे. आणि सकाळ जशी आपल्याला बघा पाहायला मिळते ना, त्याचप्रमाणे उत्तम दिवस आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यात पाहायला मिळेल. पण केव्हा? जीवन हे संपूर्ण सुख आणि दुःखाने भरलेलं आहे. म्हणूनच चांगल्या वेळी नेहमी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. जसं आपण बाजारामध्ये ज्या ज्या वेळेला आपण जातो त्यावेळी बघा काही फळं असतात, काही भाज्या असतात, चांगल्या पण आपल्याला पाहायला मिळतात. थोडीसं बघा एखादा भाग देतो. बघा प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले आपण बौद्ध रूपाने घ्यावा.
एखादं फळ आहे, त्या फळावर बघा काळा डाग असतो बघा, कुठेतरी सडलेला असतो, कुठेतरी नासका असतो. तो आपण घेतो का हो? नाही घेत. तो आपण बाजूला करतो आणि चांगला परिपक्व असलेला फळ आपण नक्कीच आपल्या पिशवीमध्ये टाकत असतो की नाही, बरोबर की नाही? मग तसंच आहे जीवनामध्ये सुद्धा सुख आहे, दुःख आहे, परंतु सर्वच दिवस आपले सुखाचे नसतात, चढाओढ असते. आज जर सुखाचा दिवस येत असेल तर उद्या नक्की दुःखाचा आहे. म्हणून दुःख आलं म्हणून कोणाला दोष देत बसू नकोस. दुःख का आलं याचा विचार कर, त्याचं कारण शोध, मग सुख बरोबर आपल्या पाठीशी, सुख दररोज आपल्यासोबत राहील. म्हणूनच चांगल्या वेळी आपण नेहमी सतर्क राहणं गरजेचं आहे. जर तुमच्या आयुष्यात चुकून वाईट वेळ आलीच तर ती सहन करण्याची ताकद ठेवा ना, तयारी ठेवा ना. जसं आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतात तसं आपण उड्या मारत सुटतो की नाही? मग वाईट प्रसंग जेव्हा किंवा प्रत्यक्षपणे बरं वाईट वेळ येते त्यावेळी आपला आत्मविश्वास कुठे जातो? वेळ बदलते, वेळ कोणासाठी थांबत नाही आहे. सकाळ झाली की दुपार होणार आहे, दुपार हो झाली की संध्याकाळ होणार आहे, संध्याकाळ झाली की रात्र पुन्हा होणारच आहे, पुन्हा दुसरा दिवस उजाडणारच आहे. तो का आपल्यासाठी थांबलेला नाही आहे. मग दुःखानंतर सुखाची चाहूल ही नक्कीच येणारच आहे, यावर आपला विश्वास असणं गरजेचं आहे. का नेहमी दुःख येईलच असं नाही आहे. म्हणून बघा, आपण प्रपंचामध्ये अडकून राहिलेलो आहोत, परंतु त्या प्रत्यक्ष प्रपंचाच्या दलदलीतून मोक्षाकडे सुखरूप घेऊन जाणारा एकमेव मार्ग म्हणजे भक्तिमार्ग. प्रपंच करूनही परमार्थ करायचा आहे. आपण प्रपंचामध्येच अजून अडकलेलो आहोत. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका, विवेक हो. जीवन जर आनंदी बनवायचं असेल तर हा एक उत्तम उपाय आहे, मोक्षप्राप्ती. जो मनापासून संपूर्णपणे आपल्या देहाकडे पाहत असतो त्याला कसलीही कमतरता भासत नाही, कारण स्वतःच स्वतःच्या आयुष्याकडे स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात पाहत असतो. किंमत न बघता वस्तू विकत घ्यायची असेल तर वेळ न बघता काम करावं लागेल. आता आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या ज्या वेळेला एखादी वस्तू घ्यायची असं ठरवलं तर ती वस्तू आपण किती वेळा बघा, वस्तू घेण्यासाठी किती वेळा आपण दुसऱ्या दुकानात जाऊ, ह्या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानातून त्या दुकानात, असं आपण करत असतो का? डायरेक्ट गेल्यानंतर ती वस्तू आपण विकत घेतो? नाही आहे. प्रत्येक वस्तूचा आपण भाव काढत असतो. जर ती वस्तू आपल्याला परवडणारी असेल तरच ती आपण घेत असतो. मग त्यासाठी कितीही वेळ जरी लागला तरी चालेल. आपण वेळेला किंमत देतो का? नाही देत. कारण का आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्या पैशामध्ये आपल्याला ती वस्तू प्राप्त झाली पाहिजे हे आपण पाहत असतो. म्हणून भाग का समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, काही पण करा, पण आपल्यामुळे आपल्या आईवडील आईवडिलांचं नाव कमी होणार नाही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण बघा, आपण जर चुकीचं वागलो तर लोकंसुद्धा आपल्याला बोलणारी आहेत, परंतु आपण जर चांगलं वागलो तरीसुद्धा लोकं बोलणारी आहेत. मग वाईट वागण्यापेक्षा चांगलेच वागा ना. प्रत्येक वेळेला आपण बघा त्यासोबत आप दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत असतो. आपण एकमेकांचा आदर मान सन्मान करत नाही. म्हणजेच काय, आपल्याला जर मस्करी सहन होत नसेल, मजाक मस्करी, तर आपण दुसऱ्यांची का करावी? जर आपल्याला एखादी गोष्ट सहन होत असेल तर आपण दुसऱ्यांची केली काही हरकत नाही, परंतु आपल्यालाच म मजाक मस्करी सहन होत नाही आणि आपण जर दुसऱ्यांची करायला गेलो आणि समोरची व्यक्ती आपल्याला उलट बोलली तर आपल्याला सहन होईल का? नाही होणार. कारण आपण काय विचार करू, अरे ती व्यक्ती मला अशी का बोलली? मग सुरुवात तर आपल्या आपल्यापासूनच झाली ना, आपण बोललो म्हणून ती व्यक्ती बोलली ना, मग आपण इतरांना का दोष द्यावा? दुःख आले ना लगेच, मग विचार कोणाचा केला? त्या व्यक्तीचा आपण केला. म्हणून समर्थ म्हणाले, आनंदी राहायचं असेल, सुखाचे दिवस जर पाहायचे असतील तर आपण प्रयत्न केले पाहिजेत. आयुष्याची साथ सोबत या दुनियेत कोणीच देत नाही. शब्द प्रत्येकाकडे असतात, कोणाकडे मन जिंकून घेणारे असतं तर कोणाकडे मन दुखावणारे असतात. शब्दांची आपल्याकडे बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना तर लायब्ररी आहे, ग्रंथालय आहे, भांडार आहे. शब्द आपल्याला बघा कधीही कमी पडत नाही. का असं आहे, कोणी समोरची व्यक्ती बोलली की आपले बघा प्रत्यक्षपणे शब्द कमी पडतात, नाही आहे. चांगलं चांगल्याशी चांगलं, वाईटांशी वाईट, परंतु चांगलं बोलणं बघा ज्या प्रकारे आहे की एखाद्या वेळी कोणी स्पर्धेमध्ये उतरलेला आहे, एखाद्या परीक्षामध्ये एक देह उतरलेला आहे आणि तो उत्तम प्रकारे बघा पास झालेला आहे, तर त्याची आपण स्तुती करणार. परंतु कोणी जर वाईट काम केलं तर प्रत्यक्षपणे त्याचं मनसुद्धा आपण दुखावल्याशिवाय राहत नाही. तेच ते शब्द असतात. म्हणून शब्द हे जपून वापरले पाहिजेत. शब्द बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. बोलल्यानंतर जर विचार करत बसलो तर आयुष्याला अर्थ उरत नाही, बरोबर की नाही? म्हणून भाग का दिलेला आहे? जर सुखाचे आणि दुःखाचे दिवस जर पाहायचे असतील, आपण फक्त सुखाचेच दिवस पाहत असतो, दुःख येऊच नको असं आपण म्हणत असतो. आपण मंदिरामध्ये जातो, आपल्या घरामध्ये देव्हारा असतो, आपण देवाजवळ काय मागतो? असं देवाला कधी म्हटलेलं आहे का, देवा माझ्या आयुष्यात मला दुःख दे? कधी आपण म्हटलो नाही? पाहत सुखाचे दिवस मला पाहायला मिळू दे. मग काळ आणि वेळ दोन्ही गोष्टी कोणाशिवाय थांबत नाही, त्यामुळे वेळेनुसारच चालला का? वेळेनुसार जर तुम्ही चालत राहिलात तर प्रत्यक्ष जीवन सुंदर आहे. कारण बघा, मनुष्यदेह सर्वांना दोष देत बसत असतो, परंतु मनुष्य देह जर रंग बदलायला सुरुवात केली ना तर प्रत्यक्षपणे बघा, ज्याप्रमाणे आत्ता जे काही बोललेलं आहे तेच दुपारी बघा त्याची भाषा बदलली जाते. जे बोललेलं आहे ते पूर्णपणे बदलतं. अरे आपण बोलतो, अरे सकाळी ही व्यक्ती अशी बोलली, मग दुपारी का अशी बोलली, संध्याकाळी असे का उत्तर दिलं? म्हणजे उत्तर हे प्रत्येकाकडे असतं, पण तत्वात बसत नाही. म्हणून काही जण शांत असतात, काही जण बघा प्रत्यक्षपणे गैरफायदा उचलत असतात. आपण समजून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? आपल्या जीवनामध्ये आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. एकटा राहणारा व्यक्ती हा कधी एकटा नसतो, तो सगळ्यांना ओळखून बसलेला असतो. आपण प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या घरात असू दे, जिथे जिथे आपण जाऊ तिथे एक व्यक्ती बघा ही वेगळीच असते. आपण विचार करतो, अरे ही वेग वेगळी व्यक्ती का राहते? व्यक्ती ही वेगळी राहण्याचं कारण काय? कारण त्याच्या आयुष्यामध्ये तो सर्व ठिकाणाहून अनुभव घेऊन आलेला आहे.
जर आपण एकटा राहिलो तर आपल्याला कशा प्रकारे अनुभव येईल, सर्वांसोबत राहिलं तर कशा प्रकारे बघा अनुभव येईल, अशी ती व्यक्ती पाहत असते. म्हणून जीवनात जिवंत व्यक्तीला खाली खेचण्यासाठी आणि मयत झालेल्या व्यक्तीला उचलण्यासाठी माणसं कमालीची एकता दाखवत असतात. का भाग दिलेला आहे? जेव्हा मनुष्य देह बघा आपल्या पुढे जात असेल, चांगलं काम करत असेल, परंतु ते आपल्याला जर पाहवत नसेल तर त्याच्या आयुष्यात आपण ढवळाढवळ करत असतो. परंतु जी व्यक्ती बघा चांगली आहे आणि त्या व्यक्तीचा बघा प्रत्यक्षपणे तिला उचलण्यासाठी माणसं कमालीची एकता दाखवत असतात. कारण का म्हणजे भाग का समर्थांनी दिलेला आहे? जीवन आनंदीच बनवायचं आहे, परंतु आनंदी जीवन बनवताना सुंदरपणे जगता यायला हवं. नुसतं बनवूनसुद्धा उपयोगाचं नाही आहे. एखादी वस्तू आपण बघा बनवतो, मातीची असो किंवा बघा प्रत्यक्षपणे जर बनवली तर तिला रंग दिल्यानंतर, आकार दिल्यानंतर ते ती वस्तू चांगली दिसते, बरोबर की नाही? म्हणून नात्याची गाठ जी आहे ती तुटता कामा नये. आयुष्यभर त्या नात्यांसोबत आपल्याला राहता आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, पैसा असला की शंभर लोक जवळ येत असतात, गोड बोलतात, पण जर आयुष्यामध्ये जर पैसा नसला ना तर शंभर लोक नावं ठेवायला सुद्धा पुढे येत असतात आणि शेवटी बघा टोमणे मारूनच ते जात असतात. मग शेवटी आपल्या आयुष्यामध्ये आपल्यालाच फार दुःख येत असतं. म्हणून विचार करा, जीवन हे उत्तमाने आपल्याला जगता यायला पाहिजे. ही सुवर्ण संधी आहे. लोक कितीही जरी बोलली तरीसुद्धा स्वतःहून आपल्यामध्ये बदल घडता आलाच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.